स्वामी समर्थांचे भक्त बाळप्पा. श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला सांगतो स्वामी समर्थांच्या त्या महान भक्ताची गोष्ट, ज्याचं नाव ऐकताच भक्तांच्या मनात श्रद्धेचं प्रतीक उभं राहतं. बाळप्पा. बाळप्पा हे स्वामी समर्थांचे निष्ठावंत भक्त होते. त्यांची स्वामींवर श्रद्धा अशी होती की त्यांनी स्वामींची सेवा आणि नामस्मरण हेच आपलं जीवनकार्य मानलं. त्यांचं जीवन म्हणजे भक्तीचा साक्षात्कार होता आणि स्वामी समर्थांवर पूर्णपणे समर्पित होतं. एका प्रसंगाची गोष्ट सांगतो. एकदा बाळप्पाला स्वामी समर्थांचा आदेश मिळाला की बाळप्पा इकडे ये. बाळप्पाने एक शब्दही विचारला नाही. तात्काळ स्वामींना भेटायला निघाला. त्याच वेळी एक संकट आलं. रस्त्यात अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. पाणी सगळीकडे साचलं. पण बाळप्पाच्या मनात जराही धाकधूक नव्हती. त्याला फक्त एकच गोष्ट माहिती होती, स्वामींच्या आदेशाला प्राधान्य द्यायचं. तो त्या परिस्थितीतही स्वामी समर्थांकडे पोचला. ओला चिंब झाला होता, पण चेहऱ्यावर भक्तीचा उजेड होता. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहून हसून म्हटलं, बाळप्पा, तू आलास? तुझ्या श्रद्धेला माझा आशीर्वाद आहे. त्या एका वाक्याने बाळप्पाचं जीवन धन्य झालं. असं सांगतात की बाळप्पाच्या श्रद्धेमुळे स्वामी समर्थ त्याला कधीही निराश करत नसत. त्याला जेव्हा अडचण येई, संकट येई, तेव्हा स्वामींच्या नामस्मरणानेच त्याला समाधान मिळे. बाळप्पाचं हृदय स्वामींनी प्रेमाने भरून टाकलं होतं. मित्रांनो, बाळप्पाचं संपूर्ण जीवन हे स्वामी समर्थांवरील विश्वासाचं प्रतीक आहे. आज आपण त्याच्या श्रद्धेचं स्मरण करताना स्वामी समर्थांवरची श्रद्धा आपल्या जीवनातही घेऊया. जोपर्यंत बाळप्पासारखी श्रद्धा असेल तोपर्यंत स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्यावरही राहील. तर हे श्रद्धेचं महान उदाहरण आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. श्री स्वामी समर्थ.